बातमी Balwant Wankhede यांच्या संदर्भात. Balwant Wankhede आमदारकीचा राजीनामा देणार आहेत. खासदार झाल्याने आमदारकीचा ते राजीनामा देणार आहेत. अमरावती लोकसभा निवडणुकीत दर्यापूरचे काँग्रेस आमदार Balwant Wankhede यांनी अमरावतीचे खासदार म्हणून यांची नियुक्ती झालेली आहे, म्हणजेच विजयी झालेले आहेत. भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार तथा मावळत्या खासदार नवनीत राणा यांचा पराभव करून अमरावतीची जागा त्यांनी बळकावली आहे. त्यामुळे त्यांना कुणातरी एका पदाचा राजीनामा देऊन एक पद शाबूत राखावं लागणार आहे आणि त्यामुळे खासदार म्हणून विजयी झालेल्या आमदार बळवंतराव वानखडे यांना दोन पैकी एका पदाचा राजीनामा द्यावा लागणार आहे. लोकप्रतिनिधित्व कायद्यामध्ये तशी तरतूद असून येत्या 15 दिवसांच्या आत Balwant Wankhede आमदारकीचा राजीनामा देणार असल्याची माहिती मिळतेय. Balwant Wankhede हे आमदारकीचा राजीनामा देणार आहेत. Balwant Wankhede हे अमरावतीतून निवडून आले, खासदार झाले, त्यामुळे आता एका तरी पदाचा त्यांना राजीनामा द्यावा लागणार आहे. म्हणजेच आता ते आमदारकीचा राजीनामा देणार असल्याची माहिती मिळते.